राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या कुस्ती मैदानात साई आखाड्याचा पैलवान रोहन रंडेनं मोतीबागचा पैलवान बाबासो रानगे याला घिस्सा डावावर चितपट केलं. एक नंबरची कुस्ती अत्यंत चटकदार झाल्यानं कुस्तीप्रेमींच्या डोळ्याचं पारणं फिटलं. विशेष म्हणजे कुस्ती दरम्यान जखमी होऊनही रक्तबंबाळ अवस्थेत त्यानं रानगेला चितपट केलं. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या चक्रेश्वर यात्रेनिमित्त निकाली कुस्ती मैदानाचं आयोजन केलं होतं. या मैदानात लहान मोठ्या सत्तरहून अधिक कुस्त्या झाल्या. प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान रोहन रंडे आणि पैलवान बाबासो रानगे यांच्यात झाली. कुस्ती निकाली करण्यासाठी रोहन रंडेनं आक्रमक पवित्रा घेतला. या दरम्यान त्याच्या डोळ्याजवळील भुवईला जखम झाली. रोहनच्या डोळ्याजवळून रक्त येत असल्याचं पाहून काही काळ कुस्ती थांबवण्यात आली. मात्र रोहननं लढण्याची तयारी दर्शवल्यानं कुस्तीला पुन्हा सुरुवात झाली. दरम्यान बाराव्या मिनिटाला एकेरी पट काढत रंडेनं रानगेवर कब्जा घेत पोकळ घिस्सा डावावर रानगेला चितपट केलं. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत बाणगेचा पैलवान ऋषिकेश पाटील यानं मोतीबागचा पैलवान ओंकार पाटील याला घुटना डावावर आसमान दाखवलं. तर बराच वेळ रेंगाळलेल्या पैलवान अक्षय चौगुले आणि सुदर्शन पाटील यांच्यातील कुस्तीमध्ये गुणांवर सुदर्शन विजयी झाला. या मैदानात आदित्य पवार, पृथ्वीराज पोवार, दुर्वेश नार्वेकर, आदित्य सुतार, अतुल मगदूम, जय भांडवले, माणिक भांदिगरे, विराज घारे, महेश पाटील यांनी चटकदार कुस्त्या केल्या. पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी नंदकुमार आबदार, प्रकाश पोवार, नामदेव चौगुले, दीपक नार्वेकर यांनी काम पाहिलं. तर मैदानाला Arjun Abitkar, R K More, R Y Patil, Ajit Powar, Netaji Patil, Randhir More, Mansingh Patil, Rahul Desai यांनी उपस्थिती लावली. मैदान सुरळीत पार पाडण्यासाठी उपसरपंच अमोल पाटील, सज्जन पाटील, मधुकर चौगुले, महादेव किल्लेदार, भीमराव पाटील, सोहम पाटील, कुंडलिक घारे यांनी परिश्रम घेतले.